नमस्कार, welcome to Mission 50. Habit number 12, म्हणजे आजची जी सवय आहे ती 12वी आहे आणि मिशन 50मध्ये आपण 50 चांगल्या सवयी स्वतःला लावून घेणार आहोत ज्या गेम चेंजर आहेत. तर आजची सवय खरं भ्रामकपणे असं वाटेल की खूपच साधी आणि त्याला काही अर्थ नाही आहे, पण ह्याचे खूप फायदे आहे आणि ह्याच्यामुळे तुम्हाला स्वतःमध्ये बराच फरक जाणवणार आहे. तर सिम्पल जी गोष्ट आहे, हॅबिट नंबर 12, 12वी सवय आहे की सकाळी उठल्या उठल्या आपल्या पांघरुणाची घडी घालून ठेवायची आहे आणि बेड लावायचा आहे. तर हे खूपच विचित्र वाटेल, पण तुम्हाला माहिती आहे ह्या साध्या सवयीमुळे सायकोलॉजिकली आणि सायंटिफिकली असं प्रूव्ह झालंय की तुमचा एकूण दिवस आनंदी आणि चांगला जाऊ शकतो. तर आपण बघूया की ह्याचे कसे फायदे आहेत आणि काय आहेत. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाचे आहे की मानसिक स्पष्टता. तर ह्याच्याने काय होतं, आपले क्लॅरिटी ऑफ माइंड जे म्हणतो ते असतं. कारण तुम्ही सकाळी सकाळी उठल्या उठल्या जर तुमचा दिवस असा सुरू केला की एक तुम्ही हेतुपुरस्सर म्हणतो आपण की काहीतरी एम ठेवून हे काम केलंय, तर ते केल्यामुळे ती जी अचिव्हमेंट सकाळी सकाळी मिळणार आहे त्यांनी एक मेंटल क्लॅरिटी येते. इतकंच नव्हे तर ह्याच्यामुळे काय होतं, एक डिसिप्लिन फॉर्म होतो. आणि आपल्याला असं असतं की बऱ्याचदा आपण ना काही गोष्टी जेव्हा अनकम्फर्टेबल होतात तेव्हा आपण सोडून द्यायला पटकन तयार होतो. पण ही गोष्ट आपली मनाची इच्छा नसताना आणि मनाविरुद्ध की अरे उठल्यावर आपल्याला फोन स्क्रोल करावासा वाटणं किंवा लोळत पडणं आणि अशा गोष्टी ज्या वाटत असू शकतात आणि त्याच्यावर मात करून जर तुम्ही पहिली गोष्ट की फोन वगैरे स्क्रोल न करता उठून आधी बेड लावला, चादर घडी करून ठेवली, उशी नीट केली, तर ह्या छोट्या सवयीने आपल्याला सकाळपासून एक डिसिप्लिनमध्ये राहण्याची सवय लागेल आणि त्याचे आपल्या कामावरती फायदे जाणवू लागतील. आणि आता विचार करा की तुम्ही जेव्हा जेव्हा परत रूममध्ये येता तेव्हा तुमचा बेड ऑलरेडी लावलेला आहे, उशी नीट ठेवली आहे आणि पांघरुणाच्या घड्या घातलेल्या आहे. जेव्हा तुम्ही येता तेव्हा आपोआपच तुम्हाला दिवसभर आनंदी आणि काय म्हणतात अचिव्ड वाटायला लागतं. त्यामुळे तुम्हाला शांत झोप लागायला देखील मदत होते. तशी जी छोटीशी सवय आहे की ती दिसताना खरं त्याचं काही महत्त्व नाही आहे, पण the happiness project नावाचं जे पुस्तक आहे त्याचे जे ऑथर आहेत ग्रेचेन रुबिन, त्यांनी ह्या सवयीचा अजून सखोल अभ्यास करून त्याच्यामध्ये त्यांनी नोंदवलं आहे की तुम्ही सकाळी उठल्या उठल्या जर बेड नीट लावून ठेवला तर तुम्ही नक्कीच आनंदी राहतात. तर तुम्हाला जर चेक करायचं असेल तुम्ही हे पुस्तक बघू शकता, त्याच्यामध्ये ह्याचा उल्लेख आहे. सो बेसिकली आपण मिशन 50मधनं ज्या सवयी आत्मसात करण्याच्या मागे चाललेलो आहोत की ह्या सिम्पल गोष्टी आहेत ज्या डे टू डे केल्यानंतर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. तर मिशन 50ची 12वी हॅबिट आहे की सकाळी उठल्या उठल्या फोन स्क्रोल न करता आधी बेड नीट लावणे आणि मग बाकीची कामं सुरू करणे. तुम्हाला या सवयीबद्दल काय वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. आणि जर कोणी तुमच्या आयुष्यात असं असेल की बेड नीट लावत नसेल तर त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.